अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते पंचवीसचे महाराष्ट्रातील जिल्हानिहाय हवामान अंदाज. तर आपल्या गावात कसा पाऊस असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर कोकणामध्ये मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यामध्ये मध्यम पाऊस असणार आहे. काही ठिकाणी जोरदार सरी देखील पसरणार आहेत. तर ढगाळ वातावरण दिवसभर राहणार आहे. नंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर येथे तुरळक ठिकाणी हलकासा पाऊस पडणार आहे. तर अर्धवट ढगाळ वातावरण असणार आहे असा हवामान खात्याचा अंदाज आहे. नंतर मराठवाड्यामध्ये बीड, उस्मानाबाद, लातूर येथे वारा जोरदार वाहणार आहे. ढगाळ वातावरण, काही भागात हलकासा पाऊस पडणार आहे. तर हिंगोली, परभणी, नांदेड आणि संभाजीनगर येथे अर्धवट ढगाळ, दमट उष्णता असणार आहे. तर विदर्भामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ आणि वाशिम येथे उघड आकाश असणार आहे. या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसणार आहे. पाऊस येथे पडणार नाही असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा येथे सकाळी ढगाळ वातावरण असणार आहे. दुपारी उष्ण, वाऱ्याचा वेग सौम्य असणार आहे. तर बहुतेक भागात हलकासा ते मध्यम पाऊस असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तर असा असणार आहे अठ्ठावीस जुलैचा हवामान अंदाज. तर तुमच्या गावात काय परिस्थिती आहे आम्हाला कमेंट करून सांगा. हा अपडेट शेअर करा शेतकरी बांधवासोबत आणि मिळवत राहा दररोजचा हवा हवामान अंदाज. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.